अजून लय मॅच आहेत. आमचा नंबर मला वाटते हा यांच्यातून झाल्यानंतर यांची मॅच नंतर आमचाच आहे राऊंड.
या मॅचचा man of the match Nilesh सरला जाकी. या मॅच मध्ये नक्कीच आपल्याला पाहायला मिळेल. चला, मॅच चालू करायची आहे, लक्षात घ्या. इथून या मॅच मध्ये आपल्याला पाहायला मिळेल, टप्पा पडल्यानंतर बॉल फार बाहेर गेला आणि हा चेंडू निघून जातो. काय गोलंदाजी राहिले मैदानाच्या आतमध्ये, क्लासिकल पाहायला मिळते यार. क्लास टप्पा पडला ना, बॉल अक्षरशः निघून गेला.
नंतर करतो, ठेव.
शैलेश गवळे गळवे या तुमचा मान सन्मान सत्कार इथे करायचा. मॅचमध्ये आपल्याला पाहायला मिळतो बसमध्ये चेंडू करतायत, 5 क्षेत्ररक्षक 5 लाख जरूर करतायत. पहा चौघांच्या हातामध्ये चेंडू मिळत नाहीये आणि इथून बॉल निघून जाईल बाउंड्री लाईनच्या बाहेर. पंचांचा इशारा, मिळतील धावा 4, चौकार.
गालवे
शैलेश
गालवे.
गळवे या इथून या मॅच मध्ये पाहायला मिळेल धावसंख्या धावफलकावरती 5 आणि स्कोर बोर्ड 5 धावा आपल्याला पाहायला मिळतात. नक्कीच आज गोकुळ टीम आज तुम्ही ऐकत नाही, आज खेळ चांगला राहील आपल्याला जरूर पाहायला मिळाला. इथून या मॅच मध्ये देखील अजून एक चांगली गोलंदाजी. नितीन दादा यांचा मान सन्मान सत्कार इथे करणार आहोत. आपल्याला जरूर पाहायला मिळते. त्यांची कन्या देखील आहे आणि ती फार लक्की आहे, तिचं नाव मला आठवत नाही आहे.
अरे म्हणा
आरोही नक्कीच आज खुश आहे कारण आज बेटा ट्रॉफी घेऊन जायचंय घरी. आपल्याला जरूर पाहायला मिळते. ट्रॉफीमध्ये तुमचा संघ जरूर गेला. मानाई देवी चषक 2025 मनोज गोलंदाजी क्लासिकल मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. सुरेख बॉल, टप्पा पडला, डोळ्याची पापणी लवते ना लवते चेंडू निघून जातोय. काय टप्पा आहे, काय गोलंदाजी, काटा बदलला, कोण बदलला, चेंडू निघून गेला. कारण ही गोलंदाजी आहे ना अक्षरशः नक्कीच आपल्याला चांगली पाहायला मिळते मैदानाच्या आतमध्ये. नक्कीच या मैदानाच्या आतमध्ये धावसंख्या धावफलकावरती 5 आणि स्कोर sports नक्कीच आपल्याला पाहायला मिळतंय.
नाव काय तुझं?
श्रेयस चर्चेत राहिलेला खेळाडू आहे. नक्कीच 6 बॉल 6 कारनामे त्याच्या नावा मागच्या संडेला नव्हता, जरूर या मॅच मध्ये आज जरूर दिसेल. आणि इथून नितीन दादा यांचा मान सन्मान सत्कार जरूर झाला, आपल्याला जरूर पाहायला मिळेल. तो संघ देखील आज त्यांचा पोहोचला तो ट्रॉफीमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. इथून 5 धावा धावफलकावरती लागल्या. टीम नाटोशी पंच बापू जास्त वेळ घ्यायला लावू नका, क्षेत्ररक्षण लगेच सजवायला सांगायचं. पहिल्या बॉलवरती एक सिंगल आली, त्यानंतर एकही धाव नाही, निर्धाव बॉल. त्यानंतर तिसरा चेंडू चौकार आणि 3 बॉल डॉट, 3 डॉट आले.
बरोबर आहे. मॅच थांबव, मॅच थांबव.
1 मिनिट मॅच थांबवायची आहे. 5च बॉल झाले, 2 डॉट झालेत, एक बॉल शिल्लक असेल.
दोन डॉट झाले सर, एक बॉल बाकी आहे. चार आल्यानंतर दोन डॉट आले.
4 आल्यानंतर 2च डॉट आलेत, एक बॉल शिल्लक आहे.
या मॅच मध्ये पुन्हा एकदा गोलंदाज, एक बॉल शेवटचा बाकी आहे. क्षेत्ररक्षक आहे, फिल्डिंग चांगली झाली, भेट चेंडू हातामध्ये मिळाला नाहीये, मात्र एक सिंगल जरूर गेला आणि इथून धावा धावा फलकावरती 6 अँड स्कोर बोर्ड 6 धावा आणि अजूनही 12 बॉलचा खेळ इथून शिल्लक आहे या मॅच मध्ये आपण बघायला गेलं तर. चांगलं cricket नक्कीच खेळावं लागेल. 6 धावा धावा फलकावरती. ओव्हर नंबर 2 गोलंदाज आला.
गोलंदाज कोण आहे? नाव काय सर? खडूस. खडूस लिहिलंय याला काय टाकलं?
काय
खडूस.
कुठं आहे? या की इथं आहे, तुम्ही कुठे आहे?
पॅनल.
तिथे त्या ग्राउंडवर तुम्हाला बोललेलो मी कॉमेंट्री करतो आपल्या तळवलीत.
सध्या काय
12वा प्लेअर नाही तर पॅनल लागेल फिल्डिंग वाला.
शिवाचा पहिली टुर्नामेंट असते तिथं. इथून या मॅच मध्ये नक्कीच आपल्याला पाहायला मिळेल. इथून हा बॉल देखील उंच गेलाय, क्षेत्ररक्षक नाहीये, चेंडू निघून जाईल. ये इथं बस तळवलीच्या इथं. ही मॅच देखील फार इम्पॉर्टंट आहे. गोलंदाज आपल्याला पाहायला मिळालं.
खडूस.
नाव काय त्याचा? खडूस अभय येतोय. हा बॉल देखील टप्पा पडल्यानंतर चेंडू निघून गेला. गोशांकी क्षेत्रामध्ये एक सिंगल मिळेल. खडूस त्या टी शर्ट वरती नाव जरूर आहे मनोज बघायला गेलं तर. आणि
खडूस या नावानं ओळखलं जातं.
बक्या वाट बघतोय बकासूर, माझी मॅच कधी येईल, कारण त्याला तोडफोड करायलाच आवडते, कारण मोठे फटके त्याच्या बॅट मधून जरूर येतात असतात.
मारते ते का नाही पोर काय ते घेणार ते बसले आणखी.
नक्कीच मॅच मध्ये नक्कीच आपल्याला पाहायला मिळेल चांगलं cricket. आणि तेही मॅच अर्धे या टीम सोबत होणार आहे फाईट, सनीची मॅच असेल. हा बॉल
नाही.
चेंडू फक्त मिळेल, फक्त एक सिंगल. सिंगल वरती समाधान मानावं लागेल. मॅच मध्ये आपण बघायला गेलं तर cricket चं एका महासंघ आपल्याला पाहायला मिळतो आणि बॉलची मागणी केली, दुसरा बॉल जुना बॉल द्यायचा आहे.
मानाई देवी चषक 2025 मध्ये येणाऱ्या cricket रसिकांचं पाहुण्यांचं सहर्ष स्वागत.
काय म्हणतो?
हा बॉल देखील सरळ बॅटिंग खेळला, मिड ऑफला क्षेत्ररक्षक आहे तिथे, मात्र आपण पाहतोय एक सिंगल इथून जरूर मिळते. ओव्हर नंबर 2 मैदानाच्या आतमध्ये मार्ग असताना गोलंदाज आपण जरूर पाहतोय.
स्टेजवर बसले म्हणून त्यांना जरा आवाज कमी करा, इकडे आवाज येतो ना, त्यामुळे ते असं ऐकत नाही ते.
आणि जे व्यासपीठावरती बसले त्यांनी जरा आवाज कमी करायचा आहे, लक्षात घ्या. बकासूर आज जर्सी बदलली आहे, मॅच मध्ये बदल होईल का अजून या मॅच मध्ये? देखील हा बॉल फटका फक्त क्षेत्ररक्षक आहे तिथे, मात्र मिळेल फक्त आणि फक्त एक सिंगल. किती वेळ झाला ते ऐकत असेल माझी बाबा. या मॅच मध्ये आपल्याला पाहायला मिळतो धावा नक्कीच 11 स्कोर बोर्ड 11 धावा बॉल झाले आतापर्यंत. 5 बॉलचा खेळ झाला, 1 टू गो, शेवटचा बॉल असेल. चला या खडूस नक्कीच गोलंदाजी करायची आहे.
1004.
1004 नक्कीच जर्सी नंबर आहे, फार काहीतरी वेगळंच नक्कीच म्हणजे माध्यमातून पाहायला मिळतं. एक सिंगल जरूर मिळेल. इथून चेंडू गोशांकी क्षेत्रामध्ये जातोय आणि धावा धावा फलकावरती 12 आणि अजूनही 12 बॉलचा खेळ, 6 बॉलचा खेळ शिल्लक आहे, धावा फक्त 12. बॉल टू इक्वेशन नक्कीच आपल्याला पाहायला मिळतं. Welcome Laxman Shivaji, स्वागत तुमचं देखील या स्पर्धेमध्ये welcome आहे. एक चांगला खेळाडू टीम अतुल आड
नवीन जर्सी पाहायला मिळेल.
आणि आज जर्सी देखील नवीन आहे, 70-70 नवीन जर्सी फार आपल्याला जरूर पाहायला, चॅम्पियन जर्सी म्हणून सांगताय आम्हाला, म्हणून घातली आज, कारण मागच्या सामन्यावर कुठे बाहेर गेला पण दुसऱ्या पारितोषिक रनर अप संघ फटकावला.
शॉर्ट आहे, शॉर्ट आहे, शॉर्ट आहे.
हा बॉल बिग ब्लास्ट, चेंडू सीमा पार, षटकार.
सुनील.
अटकतंय रे आता आल.
मॅच राज आपल्याला जरूर पाहायला मिळतात. कॅमेरा मॅन या मॅच मध्ये आपण पाहायला मिळतो. मिड ऑफला क्षेत्ररक्षक आहे, चांगला क्षेत्ररक्षण आणि विकेट पतन. OUT out. फलंदाज बाद, माघारी परतावा लागेल. विकेट पतन. अजून एकदा का टीम लागत असताना टीम आपल्याला जरूर पाहायला मिळेल तो संघ कदमवाडी या टीमला. इथून हा बॉल देखील उंच गेला. क्षेत्ररक्षक त्याच्या आवाक्याच्या बाहेर, धावा कमी होत्या. आता आणण्याचं काम जरूर केलं धावा आणि इथून धावा वेगाने वाढतात. नक्कीच आपल्याला पाहायला मिळतं रन्स होत आहेत. धावसंख्या धावफलकावरती 24, फक्त 12 रन्स होत्या 2 ओव्हर मध्ये.
24 ऑप्शन आहे.
इथून खराब गोलंदाजी दीपाक्षी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. गोलंदाज तयार.
शॉर्ट आहे.
हा बॉल देखील चेंडू सीमा पार.
असं खेळायला पाहिजे यार त्यांना.
षटकार मिळते. धावा 6. काय फटकेबाजी मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळते. नक्कीच चांगलं cricket, क्वालिटी cricket मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल.
कडक पाहिजे, कडक.
आणि धावसंख्या धावफलकावरती 30 या आकड्यावरती पाहायला मिळते. धावा फक्त 12 होत्या आणि वेगाने वाढल्या दीपक बघायला गेलं तर. आणि इथून या मॅच मध्ये
खुश आहे.
बॉल किती आले? 5 बॉलचा खेळ, अजून एक शिल्लक आहे. दीपक फक्त घे मार, हेच गोलंदाजी नक्कीच आपल्याला पाहायला मिळेल. आणि हा बॉल देखील बाहेर येतोय. पंचांचा इशारा येतो वाईड. आधीच धावा जास्त झाल्या. मॅच असं वाटलं की कुठेतरी लो स्कोर होईल आणि लगेच संपेल की काय, मात्र मॅच पूर्ण शेवटच्या टप्प्यापर्यंत जाईल. कारण धावा फार झाल्या, 30 रन्स या मॅच मध्ये. हा बॉल सूर्य फुल स्ट्रॉंग आहे आणि इथून धावा झाल्या धावफलकावरती 32 आणि आपल्याला पाहायला मिळालं 33 धावांचं लक्ष या मॅच मध्ये, 33 या मॅच मध्ये बनवायचे.
चला, 33 या मॅच मध्ये 33 रन्स बनवायचे आहेत. इथून चांगलं cricket बनावं लागेल या मॅच मध्ये. आणि इथून यानंतर आवाज दीपक तुमच्यासोबत जोडला जाईल. Thank you so much.
Hello, पुढच्या मॅचचा टॉस केला जाईल. अमरक संघ आणि एका साईडला अर्धे संघाचे दोन्ही संघाचे कर्णधार यायचं टॉस का बॉसमध्ये टॉससाठी पुढच्या मॅचचा टॉस केला जाईल. अर्धे संघ आपला कर्णधार पाठवतो टॉस का बॉसमध्ये टॉससाठी. अमरक संघाचे कर्णधार रेडी आहेत. पुढच्या मॅचचा टॉस केला जाईल.
आठवली खेळी ना.
33 धावांचं लक्ष असेल. 18 चेंडू 33 धावा. चांगली फटकेबाजी पाहायला मिळाली आपल्याला आजच्या षटकामध्ये. Thank you Ajit sir, ज्यांचा आपण आवाज ऐकतो मोरणा असोसिएशनला लागलेला एक गोड आवाज म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं. मोरणा cricket असोसिएशनमध्ये एक बुलंद आवाज म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं अजित सर, thank you. तुम्ही सकाळच्या सत्रापासून तुमचा आवाज खूप चांगला पाहायला मिळतो आपल्या मायक्रोवेव्हच्या स्वरूपानं. Thank you. मॅचकडे जाऊ आपण. 33 धावांचं लक्ष असेल नाटोली संघासाठी. शेवटच्या षटकामध्ये जास्त धावा आले, कुठेतरी लो स्कोरिंग पाहायला मिळालं असतं, पण लास्टच्या षटकामध्ये धावा यायला पाहायला मिळेल. 33 धावांचं लक्ष असेल. थोडा स्पीडअप करायचं पंच. नाटोली संघ आपले सलामी जोडी मैदानाच्या आतमध्ये पाठवायचं. टॉस केला जाईल. अर्धे संघ आपले कर्णधार पाठवायचे. शेवटचा कॉल असेल अर्धे संघ. ओके, थोडं स्पीडअप करायचं आहे. कदमवाडी संघ थोडं स्पीडअप करून क्षेत्ररक्षण सोडून घ्यायचं कृपया करून. आजच्या दुसरं आपलं सेमीफायनल फायनल खेळायचं आहे. ब गटातील सामने बाकी आहेत. अ गटात आपण पाहिलं तर गोकुळ संघ बक्षीस पात्रासाठी गेलेला आहे. ब गटातील एक संघ त्यांच्यासोबत फाईट करताना पाहायला मिळेल आपल्याला आजच्या दिवसामध्ये सकाळ संध्याकाळच्या सत्रामध्ये.
मनोज आणि सतीश.
सलामी गोल मैदानाच्या आतमध्ये जाताना पाहायला मिळते आपल्याला नाटोली संघाची. एका साईडला मनोज तर दुसऱ्या साईडला सतीश. 33 धावांचं लक्ष, 18 चेंडू 33 धावाची गरज असेल. गोलंदाज ट्रॅकवरती पाहायला मिळेल आपल्याला एक तेच तरारक गोलंदाज कदमवाडी संघाचा हरीश, ज्याच्याकडे पाहिलं जातं. जरी वयाने जास्त असला तरी एक्सपिरियन्स आहे गोलंदाज हरीशकडे. पाऊल म्हणजे छोटा असं अधिकारच धावसंख्या कमी आलेत. स्ट्रायकिंग एंडला मनोज तर नॉन स्ट्रायकिंग एंडला पाहायला मिळतो आपल्याला सतीश.
तेवढे साल आमची करू का?
वॉच घे
मॅचचा टॉस केला जाईल. अर्ध संघ आपला कर्णधार. ओके, टॉस केला जाईल. अमरीक संघ आपला कर्णधार पाठवायचा टॉस बॉक्स मध्ये. चला मॅच कडे जाऊ. तिथे धावांचं लक्ष असेल. गोलंदाज तयार. पहिला चेंडू मानसकडे. ओहो, यावेळी पहिला चेंडू बॅटला ब्रश केला, चेंडू हवेमध्ये, झेलचा प्रयत्न, बॅक टू डगआउट. डकचा शिकार ठरतो फलंदाज मनोजला परतावं लागेल. Back to dugout. काय गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये. पहिल्याच चेंडूवरती शॉट पुलचा फटका खेळण्याचा प्रयत्न. Back to dugout Manoj.
Omkar.
मनोजची जागा भरून काढण्यासाठी नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये पाहतोय आपण ओमकार याला. 33 धावांचं लक्ष आहे. 1 डे 2 डे सामना जिंकण्याचा प्रयत्न करू शकतात नाटोई संघ.
आणि
पॉवर प्लेच्या षटकात कुठेतरी चांगला हाताळावा लागेल. 33 धावांचं लक्ष असेल. 5 चेंडूचा खेळ असेल बाकी असेल पॉवर प्ले षटकामधील. गोलंदाज हरीश पाहायला मिळतोय. 11 नंबर जर्सी नंबर मध्ये पाहायला मिळतात. मनोज बॅक टू डगआउट जाण्यासाठी मनोजच्या जागेवरून काढण्यासाठी पाहायला मिळतोय नवीन फलंदाज ओमकार याला. दुसरा चेंडू प्रगतीपथावर. ओहो, यावेळी ऑफ साईडला चेंडू जाईल कार्पेटला गुदगुल्या करत सीमारेषा पार देऊन जाईल मनोजच्या ओमकारच्या बॅटमधून घणाघाती प्रहार, चौकार. काय फटका सजवला, अप्रतिम फटका, क्वालिटी फटका पाहायला मिळतोय आपल्याला ओमकारच्या बॅटमधून. पहिल्या चेंडूवरती चांगला चेंडू हाताळला, दुसऱ्या चेंडूवरती कमबॅक करण्याचा प्रयत्न. पुन्हा एकदा ओमकारचे बॅट बोलले. आता ओमकार कुठेतरी बॅट बोलेल का? ओमकारचा फलंदाजी पाहायला मिळते. रेड कॅप मध्ये ओमकार पाहतोय आपण स्ट्रायकिंग एंडला. 2 जण खेळ झाले संघाला श्री गणेश झाले 4 धावाने. टॉस केला जातो टॉस बॉस मध्ये. दोन्ही संघाचा टॉस झाला. कोणता संघ टॉस विन झालाय? सुरेश दादा, कोणत्या संघाने टॉस जिंकलाय? निर्धाव चेंडू सांगता होते. तिसरा चेंडू कमबॅक डिलिव्हरी पाहायला मिळते आपल्याला हरीश गोलंदाज. पुढचा चेंडू पुन्हा एकदा तयार. ओहो, पुन्हा एकदा तीच दिशा, पुन्हा एकदा तीच दशा, पुन्हा एकदा चेंडू चाललाय दन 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 करत सीमारेषा पार. पुन्हा एकदा आलाय ओमकारच्या बॅट मधून एक ऑफसाईडला चौकार. काय फटकेबाजी पाहायला मिळते. एक चेंडू निर्धाव, दुसरा चेंडू चौकार, एक चेंडू निर्धाव तर चौथा चेंडू चौकार. चांगली फटकेबाजी पाहायला मिळते. संघाची धावसंख्या पोचली मध्ये 8च्या घरात. 2 to go. 2 चेंडूचा खेळ बाकी असेल. पुन्हा एकदा होईल का कमबॅक? पहिल्या चेंडूवरती बॅक टू डगआउट मनोज झाल्यानंतर स्वतःने ओमकारने जबाबदारी घेतली. 2 चेंडूचा खेळ बाकी असेल. पाचवा चेंडू पुन्हा एकदा तयार. ओहो, यावेळी ऑन साईडला चेंडू चाललाय. वन बाउन्स गॅदर करण्याचा प्रयत्न. क्षेत्ररक्षण चाल पाहायला मिळते आपल्याला. ऑन साईडला चेंडू चाललाय सीमारेषा पार. पुन्हा एकदा बॅक टू बॅक आला मनोज ओमकारच्या बॅट मधून चौकार. काय फटकेबाजीच पाहायला मिळते आपल्या मैदानाच्या आतमध्ये. पडले 2 चौके ऑफ साईडला सजवल्यानंतर कुठेतरी कुठेतरी चांगली फटकेबाजी पाहायला मिळते आपल्याला. 5 चेंडू खेळ झाला, 1 टू गो. शेवटचा चेंडू बाकी असेल. 1 to go. पुन्हा एकदा हरीश कमबॅक डिलिव्हरी. ओहो, यावेळी कुठेतरी दबाव पाहायला मिळतो गोलंदाज हरीशकडे. वाईट चेंडू +1, 2 धावा दिल्या जातील. 2 नवीन संघ पुढे ढकलेल तुम्ही जाऊन पोहोचेल 14च्या घरात. चांगली रनिंग बिटवीन पाहायला मिळाली आपल्याला, चांगल्या रना पाहायला मिळाल्या. पहिल्या चेंडू विकेट आल्यानंतर कुठेतरी 5 चेंडूमध्ये खेळ चांगला पाहायला मिळाला आपल्याला गोलंदाज फलंदाजांकडून. 1 टू गो. शेवटचा चेंडू बाकी असेल हरीशचा. ओहो, यावेळी स्लॉटमध्ये बिरकवण्याचा प्रयत्न होता, पार्किंग लॉटमध्ये एक धावाचा प्रयत्न, रन आउटचा चान्स, मिसिंग थ्रो. चांगली रनिंग बिटवीन विकेट कुठेतरी थांबवलं फलंदाज सतीशने. पहिल्या षटकाच्या संघाची धावसंख्या पाहायला मिळते आपल्याला 14. पहिलं षटक संपलं, 33 धावांचं लक्ष असेल. अजून 12 चेंडूचा खेळ बाकी असेल. 12 चेंडू धावसंख्येची गरज असेल ती म्हणजे आपल्याला 19. 12 चेंडू 19 धावा. कोणता संघ बाजी मारताना पाहायला मिळेल आपल्याला. चांगले दोन्ही संघ, बलाढ्य संघ, दोन्ही संघाकडे बॅटिंग चांगले, दोन्ही संघाकडे गोलंदाजी चांगले. पहिलं षटक चांगला हाताळण्याचा प्रयत्न होता हरीश कडून. कुठेतरी चौकेबाजी पाहायला मिळेल, कुठेतरी गच्चा क्षेत्ररक्षण देखील पाहायला मिळालं. चांगली ओव्हर पाहायला मिळेल आपल्याला. पॉवर प्ले षटक, 12 चेंडूचा खेळ असेल. नवीन फलंदाज, नवीन गोलंदाज पाहतो गोलंदाज ट्रॅकवरती किरण. छोटा पॅकेट बडा धमाका. जर्सी नंबर 11. मला असं वाटतं की कदमवाडी संघाचे सर्व जर्सी नंबर 11 नाही, दोनच गोलंदाज 11 नंबर पाहायला मिळतो आपल्याला. पहिला गोलंदाज 11 नंबर जर्सी, दुसरा गोलंदाज 11. गोलंदाजाचं नाव पाहायला मिळते आपल्याला किरण. स्ट्रायकिंग एंडला पाहायला मिळेल आपल्याला ओपनिंगला आलेला फलंदाज सतीश. आता कमबॅक षटक टाकावे लागेल कुठेतरी कदमवाडी संघाचे गोलंदाज किरणला. पहिला चेंडू पुन्हा एकदा तयार सतीश. सतीशसाठी पहिला चेंडू. ओहो, यावेळी सेक्सी घुटना टेकावर तमाशा. मला नाही पटत तडजोड, मला फक्त आवडते तोडफोड. काय फटका सजवलाय, A1 क्वालिटीचा A1 फटका पाहायला मिळतो मैदानाच्या आतमध्ये. पहिल्या षटकात कुठेतरी एक देखील चेंडू फेस करता आला नाही. दुसऱ्या षटकामध्ये पहिला चेंडू फेस करताना पहिल्या चेंडूवरती हल्ला बोल, चेंडू पाठवला सीमारेषा पार. आलाय सतीशच्या बॅटमधून षटकार. काय फटकेबाजी पाहायला मिळते. आता कुठेतरी मॅच मध्ये पूर्णपणे कमबॅक. पुन्हा एकदा तयार, पुन्हा एकदा ऑन ऑफ साईडला चेंडू चाललाय कार्पेटला गुदगुल्या करत, ऑफ साईडला कार्पेटला गुदगुल्या चेंडू चाललाय सीमारेषा पार. बॅक टू बॅक दुसऱ्या चेंडूवरती देखील आलाय चौकार. काय फटकेबाजी, आत्ता थांबायचं नाव घेत नाही. आता दुपारचं ऊन दाखवायला लागलाय कुठेतरी फलंदाज सतीश. सतीश किती टाइम शांत बसणार? पहिल्या षटकामध्ये शांत होता, दुसऱ्या षटकामध्ये आता शांत बसण्याचं नाव घेत नाही. लगातारच्या दोन वर चेंडूवरती हल्ला गोल केला. पुन्हा तिसरा चेंडू तयार. आता गोलंदाजावरती दबाव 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 पाहायला मिळतो आपल्याला. आता कुठेतरी कमबॅक करावं लागेल. कोण गोलंदाज असेल तो कमबॅक करून देईल. 4 चेंडूचा खेळ बाकी असेल. धावसंख्या पाहायला मिळते आपल्याला 25.
पुढचा चेंडू पुन्हा एकदा तयार. ओहो, यावेळी पुन्हा एकदा तीच दिशा, पुन्हा एकदा तीच दशा, पुन्हा एकदा वाईट चेंडू. आता कमबॅक करावा लागेल, आता कुठेतरी जबाबदारी घ्यावी लागेल. आता कुठेतरी घाबरलाय, आता कुठेतरी कमबॅक करतोय, आता कुठेतरी चांगले दोन चेंडू पाहायला मिळाल्यानंतर आता कमबॅक डिलिव्हरी पाहायला मिळेल का आपल्याला गोलंदाज किरण कडून? आलाय पुन्हा एकदा स्टेट डाऊन मारण्याचा प्रयत्न, चेंडू हवेमध्ये, चेंडूवाले क्षेत्ररक्षण, चेंडू चाललाय. एकाच रूपांतर दोन मध्ये करण्यामध्ये एकाच धावेवरती थांबवले सतीश याने. एकाच धावेवरती समाधान, एका धावेने संघ पुढे ढकलेल ते म्हणजे 27च्या घरात. 9 चेंडू 6 धावा, एक मोठा फटका मॅच होईल, एक मोठा फटका मॅच होईल.
एक एक.
येईल का ओमकारच्या बॅटमधून? आलाय आलाय ऑन साईटला झेलचा प्रयत्न, चांगली झेल पाहायला मिळते आपल्याला. जर्सी नंबर 45, तो रोहित सरांच्या जर्सी नंबर मध्ये चांगली झेल पाहायला मिळते. बॅक टू डग आउट ओमकार. आता कुठेतरी हे षटक पहिल्या चेंडूपासून हाताळलं असतं तर आता पूर्णपणे सामना कमबॅक करताना पाहायला मिळाला असतं. अजून देखील सामना सोडलेला नाही, अजून 6 धावांची गरज असेल. 8 चेंडू 6 धावांचं समीकरण असेल. 2 to go, 2 चेंडूचा खेळ बाकी असेल किरणच्या गोलंदाजीमधील. कुठेतरी 2 निर्धाव चेंडू आले तर समीकरण पाहायला मिळेल 6 वरती 6. पाय येतील का 2 चेंडू निर्धाव? ओमकारची जागा भरून काढण्यासाठी नवीन फलंदाज पाहायला मिळतो आपल्याला दीपक. जर दीपकला धावा ठोकल्या, आता दीपकने धावा कुठेतरी थांबवल्या तर कुठेतरी मॅच मध्ये कमबॅक होताना पाहायला मिळेल का? ओहो, यावेळी चांगला फटका, बॅट ऑफ the sound, चेंडू चालला कार्पेटच्या दिशेने, गॅदर केला जाईल. एकच धाव, एकाच धावेवरती समाधान मानले दीपक यांनी. एका धावेने संघ पुढे ढकलेल ते म्हणजे 28च्या घरात. अजून देखील 5 धावांची गरज असेल. एक मोठा फटका येईल का सतीशच्या बॅटमधून? ह्या गोलंदाजीमध्ये शेवटचा चेंडू बाकी असेल. 7 चेंडूचा खेळ बाकी, 1 to go, शेवटचा चेंडू पुन्हा एकदा तयार सतीश. आता सतीशची बॅट बोलू लागली. सतीशने लगातारचे 2 चेंडूवरती प्रहार केले. 6 4 1. पुन्हा एकदा तयार सतीश. ओहो, या वेळेला ऑफ साईडला भिरकावून देण्याचा प्रयत्न, बॉल आणि बॅटचा संपर्क होत नाही, निर्धाव चेंडू पाहायला मिळते आपल्याला. षटकाची समाप्ती, संघाची धावसंख्या पाहायला मिळते 28. 6 चेंडू 5 धावा. स्पीडअप करायचं दोघे दादा, कदमवाडी संघ थोडं स्पीडअप करायचं आहे. 6 चेंडू 5 धावांचं समीकरण पाहायला मिळते आपल्याला. पुढच्या मॅच आपल्याला पाहायला मिळेल अर्धे संघ आणि एका साईडला आमरक संघ. टॉस म्हणून कोणता संघ पाहायला मिळाला आपल्याला? अर्धे संघ. काय निर्णय अर्धे संघाचा? नक्कीच मॅच संपली तर अर्धे संघ आपण क्षेत्ररक्षण लाईनअप मध्ये आतमध्ये क्षेत्ररक्षण सजवले. विनंती असेल अर्धे संघाला. 6 चेंडू 5 धावा, 5 धावा 6 चेंडू. आता समीकरण बदललंय. आता कोणता चेंडू असेल तो जबाबदारी घेईल, आता कोणता गोलंदाज असेल तो जबाबदारी घेतले. नवीन फलंदाज, नवीन गोलंदाज पाहायला मिळतो आपल्याला युवराज. युवराज वरती जबाबदारी टाकले. 22-5, 225 नंबर जर्सी नंबर पाहायला मिळतो 225 युवराज. 6 चेंडू 5 धावांचं समीकरण पाहायला मिळतंय. होईल का कमबॅक कदमवाडी संघाचा? येईल का एक मोठा फटका नाटोशी फलंदाजामधून? 6 चेंडू 5 धावा, 5 धावा 6 चेंडू. तयार गोलंदाज.
ओहो, या आलाय आलाय निर्धाव चेंडूची सांगता पाहायला मिळते. पहिला चेंडू निर्धाव आलाय. आता समीकरण बदललंय. आता समीकरण आलं 5 चेंडू 5 धावा. एक मोठा फटका, दबाव येईल. एक निर्धाव चेंडू, नाटोशी संघाच्या फलंदाजावरती दबाव. पुन्हा एकदा तयार गोलंदाज पुढे येऊन सरसावून देण्याचा प्रयत्न. बॅट आणि बॉलचा संपर्क होत नाही. चांगलं क्षेत्ररक्षण. वाईट चेंडू, बॅक टू आउट दीपक. आता समीकरण व्हाईट प्लस व्हाईट वरती एक धाव आले. आता चेंडू 5 चेंडू 4 धावा. चांगलं षटक हाताळून पाहायला मिळतो. कुठेतरी वाईट चेंडू हाताळला, चांगली गोलंदाजी पाहायला मिळाली. निर्धाव चेंडू आला असता कुठेतरी कमबॅक डिलिव्हरी पाहायला मिळाली असती युवराजकडून. आता 4 चेंडूचा 5 चेंडूचा खेळ बाकी असेल. धावसंख्या पाहिजे ती म्हणजे 4. तयार राहायचं पुढच्या मॅचसाठी. एका बाजूला पाहायला मिळेल सोमया 11 अर्धे, दुसऱ्या बाजूला पाहायला मिळेल अर्जुन कमेडी स्वतः मानाई स्पोर्ट अमृत संघ पाहायला मिळेल आपल्याला. फलंदाजी करताना पाहायला मिळेल बकासूर आपल्याला. तर एका साईडला चांगली फलंदाज पाहायला मिळते. अर्ध संघ जसा संघाचे मॅच होईल तसं आपल्या संघ लाईनअपमध्ये जाऊन स्वतः शोधून घ्यायचं आहे. आता समीकरण बदलले. 5 चेंडू 4 धावा, 4 धावा 5 चेंडू. दुपारच्या सत्रामध्ये हाय व्होल्टेज मॅच पाहायला मिळते आपल्याला दोन्ही संघामध्ये. दोन्ही संघामध्ये ती ताकद आहे. ओहो, आलाय आलाय बॅट ऑफ the sound. चेंडू चाललाय सीमारेषा पार. आताला चटका दोन चेंडू निघालाय सर सीमारेषा पार. 2 जाईल. नवीन फलंदाज दीपकच्या बॅटमधून षटकार. मॅच विन नाटो संघ. बेस्ट ऑफ लक पुढच्या मॅच साठी. कदमवाडी संघ बेस्ट ऑफ लक तुम्हाला देखील पुढच्या मॅच साठी.
आता जो सामना झाला तो दोन्ही नाटोशी गावामधच्या दोन्ही टीम होती आणि अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात हा सामना जिंकलाय तो नाटोशी sports संघानं. कुठेतरी तिसरं षटक मागे ठरला, परंतु इतर संघाचा व्हाईस कॅप्टन.